रत्नागिरी जिल्ह्यातील पावसाळ्यापूर्वी महामार्गाच्या बाजूला असणारे मातीचे ढिगारे हटवावेत. दुरुस्ती, साईडपट्टीच्या कामाबरोबरच महामार्गाचे काम गतीने करा. जिल्हाधिकारी एम देवेंद्रसिंह. पालकमंत्री उदय सामंत यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी एम देवेंद्रसिंह, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी चौपदरीकरण रस्त्याच्या कामाबरोबरच दुरुस्ती, साईड पट्टी, कचरा, रस्त्याच्या कडेला असणारा मातीचा ढिगारा, वाहतुकीला होणाऱ्या अडचणीबाबत आज पाहणी केली. पावसाळ्यापूर्वी महामार्गाच्या बाजूला असणारे ढिगारे हटविण्याबरोबरच नगरपालिकेने शहरातील रस्त्यांच्या दुरुस्ती, साईड पट्टींचे काम करावे. महामार्गाचे कामही गतीने करण्याची सूचना जिल्हाधिकारी श्री सिंह यांनी संबंधितांना दिली.
आमच्यासमोर दोन तीन महत्त्वाचे विषय आमच्यासमोर आलेले आहेत. आता आपण मागच्या एक महिन्याचा कालखंड बघितला तर त्यामध्ये लहान बाळ जे आहे, सुट्टीच्या वेळी दोन लहान बाळ शील धरणावर गेले होते आणि त्यांच्या दुर्दैवाने मृत्यू झालेला आहे. आणि आता आपण 3 दिवस पूर्वीच्या बघितलं, खेड तालुक्यामध्ये सुद्धा एक पाच विद्यार्थी ते नदी पोहायला गेले होते नदीच्या जवळ आणि त्यापैकी सुद्धा काही डेथ्स झालेले आहेत. तो आमच्या हे जे आहे की हे जे जबाबदारी आहे ते पालक आणि तिकडचे तलाठी, ग्रामसेवक, ऑलरेडी तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी मार्फत आम्ही इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे की या विषयांसंदर्भात प्रिव्हेंटिव्ह आणि प्रिकॉशनरी मेजर्स काय करायला पाहिजे हे आम्ही सूचित केलेले आहे. आणि यामध्ये मोठा रिस्पॉन्सिबिलिटी जे आहे ते बालकांचे किंवा विद्यार्थ्यांचे आईवडील आणि त्या त्या गावचे किंवा त्या त्या ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि तलाठी. हे थोडं आपण एक 10 मिनिट चर्चा केली तो डेफिनेटली यामध्ये आपल्याला खूप चांगला रिझल्ट दिसेल आणि असा काही इश्यू किंवा असा काही इन्सिडेंट होणार नाही. आणि दुसरा आहे की आपले जे वापरून सोडलेले जे मायनिंग क्षेत्र आहे, तिथे पावसाळ्याच्या वेळी पाणी भरून ते सुद्धा एक विहिरीसारखा सिच्युएशन होतो आहे. तिथे सुद्धा माझे सर्व नागरिक असू द्या किंवा विद्यार्थी बालक असू द्या, त्यांना विनंती आहे की ते खूप रिस्की झोन्स असतात आणि तिथे सुद्धा नाही जायला पाहिजे आणि प्रत्येकांचे त्यांचे जे तब्येत आहे त्यांची काळजी घ्यायला पाहिजे. दुसरा असा इन्स्ट्रक्शन दिलेला आहे आज की जे बीचवर किंवा जे शेतीमध्ये शेतीच्या कामासाठी जातात तर त्यांना आम्ही आज एक आमच्या जिल्हा माहिती अधिकारी मार्फत आम्ही एक डिटेल्ड माहिती देतो आहे की काय प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स घ्यायला पाहिजे. उदाहरण, शेतीमध्ये शेतकरी शेतीच्या कामासाठी जातो, because आता खरीपचा सीझन सुरू होत आहे, तर त्यामध्ये सडनली वीज पडणे हे एक मोठा एक इश्यू आहे. तर त्यासाठी काय सुरक्षा उपाययोजना आहे, ते असा जे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे ते सगळे प्रॉपरली एक सोपा पद्धतीने लोकांना इझिली समजू शकतो. त्या अनुषंगाने हे सगळे जे उपाययोजना आहे ते आज आम्ही इश्यू करणार आहे. आणि हे प्रत्येक गाव पातळीवरचे जे आमचे महसूल किंवा पोलीस पाटील किंवा ग्रामसेवक, तलाठी, मंडल अधिकारी त्यांनासुद्धा सूचित करतो की ते सुद्धा हे विषय कमीत कमी एक अर्धा तास ग्रामसभासारखा सर्वांना बोलवा, त्यामध्ये चर्चा केल्या की आपल्याला खूप चांगला रिझल्ट यामध्ये दिसेल.
माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी ज्या सूचना आता केलेल्या आहेत त्याप्रमाणेच पोलीस विभागाने सुद्धा ह्या नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगी मदत पोहोचवण्यासाठीची जी सर्व तयारी आहे ती पूर्ण केलेली आहे. काही ठिकाणी दरडी कोसळण्याचे भाग असतात, अशा गावांमध्ये सूचना देणं, ते लोकांना माहिती उपलब्ध करून देणं, जिथं काही जेव्हा अधिकचा पाऊस होणार असतो त्यावेळच्या सुद्धा सूचना लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याबाबतची काळजी आपण घेतलेली आहे. ज्या गावांमध्ये, शहरांमध्ये पाणी भरतं, पूर परिस्थिती निर्माण होते, अशा ठिकाणी आपण रबर बोटींची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी जे ट्रेन आहेत रबर बोटी चालवण्यासाठी त्यांच्या पण व्यवस्था केलेली आहे आणि त्या संदर्भातली सगळी काळजी आपण घेतली जात आहे. मला या निमित्तानं नागरिकांना आवाहन करायचं आहे की हे सर्व करत असताना आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. जेव्हा केव्हा अशा प्रकारचे अलर्ट असतील पावसासंदर्भातले किंवा समुद्राच्या भरती संदर्भातले, त्यावेळेस आपण काळजी घेतली पाहिजे. त्याबद्दल आपण जागरूक राहिले पाहिजे आणि इतरांनाही जागरूक केलं पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारच्या कुठल्याही घटना, दुर्घटना होणार नाहीत. धन्यवाद.
अशा प्रकारचे जे दरड प्रवण क्षेत्र आहे या प्रोन टू लँडस्लायडिंग असा रस्ते आहे ते आयडेंटिफिकेशन आपण ऑलरेडी केलेली आहे आणि आपला सर्व उपअभियंता बांधकाम आणि कार्यकारी अभियंता बांधकाम चिपळूण रत्नागिरी डिव्हिजन त्यांना पण सूचना दिलेली आहे. तिथे झाड पडून रस्ता वाहतुकी बंद झालेली आहे, ते इमिडिएटली कटरने ते झाडे आणि ब्रांचेस कट करून रस्ता मोकळा करणे आणि बाकी इवन ग्रामपंचायत असा लाईट पोल आहे ते पडून जर एखादा रस्ता बंद पडल्यास ते MSCBची समन्वयाने ते काढून घेणे असं सूचना आपण दिलेली आहे.